तर नमस्कार भावांनो, बघा आपल्या Rok Thok Updatesवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर दादा आपल्यासोबत अ, आज जुळलेले आहेत. लॉंग मार्चमध्ये जो मोर्चा काढलेला आहे त्यांचा आता अकरावा का बारावा दिवस आहे, जे परभणीहून निघलाय मोर्चा. तर आज आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आला. तर हे परभणीवरनं पायी पायी निघाले. तर यांना आपण दादांना काय भावना आहेत व दादाची दोन तीन प्रश्न विचारू. दादांना आपण आणखी दुसऱ्या दोन तीन गोष्टीचं बघू. दादा, काय नाव आपलं?
विशाल खरा.
बरं दादा, म्हणजे हा जो लॉंग मार्च जो मोर्चा निघाला तर हा इथून मुंबईपर्यंत, तर तुमच्या मागण्या काय काय आहेत?
आमच्या मागण्या इथे हे की आम्ही अगोदरपासून सरकारला मुरदाडलेल्या व्यवस्थेला जाग आणण्याचा वेळोवेळी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जो पीएम जो रिपोर्ट आहे शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची पीएमचा हे झालं होतं, तिथं मला वाटतं प्रेम होते आणि आंबेडकर सगळे कार्यकर्ते होते. तिथं रिपोर्ट इथं स्पष्टपणे आलं होतं की यांचा जो मृत्यू झालेला आहे, त्यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाले होते. त्यांचा आम्ही पूर्ण शरीर चेक केलं होतं, बॉडी चेक केली होती. त्या बॉडीमध्ये स्पष्टपणे दिसत होतं की त्यांच्या पार्श्वभूमीवर मार होता, त्यांच्या अनेक ठिकाणी जखमा होत्या. त्यांचा जे फायनल जे रिपोर्ट असतो पीएमचा, तो रिपोर्टमध्ये हा आला होता ना, मला वाटतं वाटतं चार ते पाच दिवस झाले त्या रिपोर्टमध्ये हे दाखवण्यात आलं की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मणक्याला मोठ्या प्रमाणात गंभीर मारहाण झाली होती, त्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. इतक्या सगळ्या गोष्टी होणे आजही परभणी पोलिसावर कुठली ऍक्शन झालेली नाही, कुठली कारवाई झालेली नाही. या विरोधात हे परभणीतील ज्या महिला आहेत, पुरुष आहेत, तरुण आहेत, हे परभणीपासून गेल्या पंधरा दिवसापासून पायी चालत आहेत. हा लॉंग मार्च आज संभाजीनगर औरंगाबाद शहरात पोहोचलेला आहे. अजूनही सरकार याची दखल घेत नाहीये. अनेक महिलांचा आक्रोश हा पोलिसांना दिसत नाही ना सरकारला दिसत नाही. अनेक महिलांच्या पायाला फोड आलेले आहेत, अक्षरशः खूप वेदना आहेत, आम्ही ते अनुभवलेला आहे.
संतोष देशमुख हे जे प्रकरण आहे पूर्ण इंडियामध्ये गाजलंय, तसं सोमनाथ सूर्यवंशी हे प्रकरण जे आहे हे प्रकरण दाबण्यात आलं का?
हो. हो, नक्कीच. यात ते मात्र शंका नाही की संतोष देशमुख प्रकरण आज टीव्ही चॅनल चालू केलं की संतोष देशमुखचं प्रकरण दिसलं जातं. कारण ते बघा, संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे, संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे अशी आमची आंबेडकर चळवळीच्या मत भावना आहे. आम्ही संपूर्ण आमच्या संभाजीनगर शहरामध्ये जे मोर्चा निघलो त्या मोर्चामध्ये स्वतः आम्ही मी स्वतः सहभागी होतो, आंबेडकर सर्व सहकारी सहभागी होतो. परंतु याच्या तुलनेमध्ये आज भारत देश स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले, परंतु दलितांचं स्वातंत्र्य कुठे आहे? आज सोमनाथ सूर्यवंशी जाऊन दोन दोन महिने होऊन गेले. अनेक महिला पुरुषांना अक्षरशः अमानवी पद्धतीने मारहाण झालेली आहे. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बीचा विद्यार्थी होता. मला प्रश्न या सरकारला प्रश्न विचारायचा की या व्यवस्थेला प्रश्न विचारायचा की जो विद्यार्थी एल एल बीचा विद्यार्थी आहे, एल एल बीचा लास्टचा एक्झाम चालू आहे, त्या एक्झाम करणारा विद्यार्थी हातात जर वही पेन घेऊन शासकीय आपलं संविधान संविधानिक जर आंदोलन करत असेल, त्या तरुणावर तुम्ही केस दाखल करून, गंभीर केस दाखल करून इतक्या अमानवीप्रमाणे मारहाण करून काय सिद्ध करणार आहात?
बरं, आजपर्यंत तुम्हाला परभणीहून निघून छत्रपती संभाजीनगर शहरात किती दिवस झाले?
दहा ते पंधरा दिवस झाले.
आतापर्यंत तुमची काय काय व्यवस्था, म्हणजे कुठली दुर्घटना तुमच्यासोबत घडली का?
हो, नक्कीच गुरु धरलेले आहेत. विजय शहीद विजय बाबा वाकोडे यांचा जो मुलगा आहे आशिष वाकोडे यांना आता मला वाटतं परवा दिवशी बदनाम तालुक्यात शेलगाव येथे नेक्सॉन फोर व्हीलर उडवण्यात आलं. पुढे प्रशासन गंभीर आहे का?
तर पोलीस प्रशासनाकडनं तुम्हाला कुठल्या गोष्टीची सपोर्ट म्हणा किंवा कुठल्या गोष्टीची काही अशी सुरक्षा वगैरे म्हणा किंवा काही असं सपोर्ट वगैरे भेटलेला आहे?
बघा, पोलीस प्रशासनाकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचा सपोर्ट मिळाला नाही. आम्हाला पोलीस प्रशासनाकडून काही अपेक्षा राहिलेल्या नाही आहेत. परभणी प्रकरण आमच्या लक्षात आलेलं आहे की पोलीस प्रशासनाकडून आम्हाला कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा राहिलेल्या नाही आहेत. कारण की एक जो तरुण एल एल बी विद्यार्थी या पोलीस प्रशासनाने याचा जीव घेतलेला आहे, या पोलीस प्रशासनाने आम्ही कुठल्या पद्धत कुठल्या पद्धतीच्या अपेक्षा ठेवायच्या आहेत?
बरं, तुम्ही इथून मुंबईला गेल्याच्या नंतर पण जर कधी तुम्हाला न्याय नाही भेटलं तर तुमची पुढची भूमिका काय?
परभणी पासून जो मुंबईपर्यंत जो हा चाललेला आहे लॉंग मार्च, हा हा सगळं साधं सांगायचं म्हटलं तर न्यायासाठी चाललेला आहे. इथे जर न्याय नाही मिळाला तर आमच्या दिल्लीला जाण्याची तयारी आहे. मला वाटतं आता औरंगाबाद संभाजीनगरचं जे हायकोर्ट आहे तिथले वकील आम्हाला भेटलेले आहेत, त्यांची आता उद्या किंवा परवा हायकोर्टमध्ये याचिका रिट याचिका दाखल होणार आहे. तर मुंबईमध्ये जर प्रशासनाने भूमिका नाही घेतली तर आम्ही दिल्लीपर्यंत जाण्याची तयारी आहे.
महाराष्ट्र शासनाला तुमची काय विनंती आहे?
महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की न्याय हा कुठली जात बघून देत नाही. न्याय देत असताना साक्षर असावी. परभणी पोलीस प्रशासनाने सोमनाथ सूर्यवंशी सोबतच विजय बाबा वाकोडे यांचा सुद्धा बळी घेतलेला आहे. व्यवस्थेने दोन बळी घेतलेला आहे. आम्हाला न्याय द्या. अजूनही कुठल्याही पोलीस प्रशासन एफ आय आर दाखल झालेला नाही. याचा प्रश्न या प्रश्नाचं उत्तर प्रशासन आम्हाला देणार आहे.
बघा भावांनो, किती दादा रोखठोकपणे एकदम मनमोकळं सांगतायत. ज्यांच्यासोबत जो प्रकार घडलाय हे परभणीचे रहिवासी आहेत, तर आणखी कुठला गुन्हा दाखल झाला नाही. इतकं प्रकरण पेटलंय, पूर्ण जगभर ही सगळी परभणीची न्यूज व्हायरल झाली, तोडफोड झाली. ज्या कलाकृतीची तोडफोड झाली ती घटना फार निंदनीय आहे. म्हणजे भारताचं संविधान तोडण्यात आलं होतं. जे संविधानाची कलाकृती तुम्ही तोडली, तोडल्याच्या नंतर हे सगळं प्रकरण घडलं. ते घडल्याच्या नंतर सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण सुद्धा आणखी मार्गी लावलं नाही म्हटलं तर आणखी काही शासनाचे कुठले काम आहेत?
कसं म्हणू?
म्हणून माझी एक महाराष्ट्र शासनाला कळकळीची विनंती अशी आहे की तुम्ही तुम्ही तुमचे कामं व्यवस्थित पार पाडा.